नमस्कार, कसे आहात सर्वजण? राजनंदिनी इमिटेशन ज्वेलरीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण शॉर्ट चेन पाहणार आहोत. लहान मुलींसाठी, मोठ्यांसाठी, आपल्या सर्वांसाठी 2 in 1 use होणाऱ्या ह्या चेनी आहेत. प्रत्येक पेंडॉल वेगवेगळा आहे आणि चेन पण वेगवेगळ्या आहेत, रेट्स पण वेगवेगळे आहेत. प्रत्येक पेंडॉल आणि चेन्सचं मी तुम्हाला आज दाखवणार आहे. हे बघा, 6 मंथ गॅरंटी. हे पेंडॉल असं आहे आणि असं खूप फ्लेक्झिबल, पटकन काढता येणार आणि पटकन घालता येणार अशा चेन आहेत. सेम सोन्यामधलं जे डिझाईन आहे तेच डिझाईन आहे. तुम्ही पेंडॉल बघू शकता, याचे डिझाईन पण वेगळी आहेत आणि पेंडॉल पण वेगळे आहेत. प्रत्येकाचे पेंडॉल्स आणि डिझाईन वेगवेगळे आहेत. खूप कमी क्वांटिटीमध्ये आहेत. अगोदर आणलेल्या सगळ्या चेन आपल्या सोल्ड झालेल्या आहेत. ह्या नवीन कलेक्शन आलेलं आहे. प्रत्येकाचं वेगवेगळे पेंडॉल आहेत, वेगवेगळे. डेली यूजसाठी खूप सुंदर आणि टिकणाऱ्या पण आहेत आणि अशा म्हणजे नाजूक आहेत म्हणून तुटतील असं पण नाही. याचं खूप सुंदर आणि युनिक असं काम आहे. Thank you.